पण बिहाइंड the sense जे काही emotional challenges, physical challenges, mental challenges मी काही फेस करत असते, तर ते मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत जे असेल तर ते शेअर करत असते. बट काय होतं सध्या की बेबी असतं आणि बेबीकडे कम्प्लीट अटेन्शन जे आहे ते द्यायला लागतं आणि मला असं वाटतं की कुठेतरी कामापेक्षा जास्त त्याचं जे आहे करणं तर ते महत्त्वाचं आहे. पण एवढ्या लोकांपर्यंत माझे व्हिडिओ जे आहे ती पोहोचतच नाही आहे, यूट्यूब नोटिफिकेशनच देत नाही आहे किंवा होम फीडवरतीच माझा जो व्हिडिओ आहे तो दाखवत नाही आहे, मला रीचच जो आहे तर तो येत नाही आहे. ओके, नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आशा आहे तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निवांत आहात. तर आज एका खूप महत्त्वाच्या विषयावरती मी तुमच्यासोबत बोलणार आहे. तर जस्ट मी एक व्हिडिओ रेकॉर्ड करायला बसले होते इथेच, जो की आपला मेन चॅनल आहे ज्याच्यामध्ये सेवन्टी एट थाउजंड फॉलोअर्स आहेत, तर सबस्क्रायबर्स आहेत ॲक्च्युली. तर त्या चॅनलसाठी एक व्हिडिओ शूट करायला मी इथे बसले होते आणि म्हटलं की खूप वेगवेगळे विचार येत होते आणि म्हटलं की आज तुमच्यासोबत थोड्याशा गप्पा ज्या आहेत त्या विषयावरती किंवा त्या मेन चॅनलच्या रिलेटेड जे असतील तर त्या माराव्यात. तर तुम्हाला माहिती आहे की मेन चॅनल जे आहे तर ते ग्रो करण्यासाठी मी खूप कष्ट केलेले आहेत, भरपूर वेगवेगळ्या रिसर्च करून वेगवेगळे टॉपिक्स मी तुमच्यासमोर आणते त्या चॅनलच्या माध्यमातून, एज्युकेशनच्या रिलेटेड, वर्क फ्रॉम होमच्या रिलेटेड. बट आता काही दिवसांपासून असं होतं आहे की मला खरंच म्हणजे एकतर वेळ मिळत नाही आहे किंवा जो वेळ मिळतो म्हणजे पूर्वी जितकी मी ॲक्टिव्ह असायचे, जसं की मी दुपारीसुद्धा बाळ झोपल्यावरती जे असतं म्हणजे त्या दोघी दोघी झोपल्यावरती जे असतं तर ते उठून रेकॉर्डिंग करायचे किंवा रात्री मध्यरात्री मी रेकॉर्डिंग करायचे. तुम्हाला माहिती आहे कधी कधी रेकॉर्डिंग्स मी दोन वाजता तीन वाजता सुद्धा केलेली आहेत रात्रीची. पण आता नाही, I don't know का, बट मला असं नाही वाटत की उठावं रेकॉर्डिंग करावं, म्हणजे जे उत्साह त्यावेळी होता तर तो I don't know का, म्हणजे हेल्थ प्रॉब्लेममुळे असेल, पण असं काही मेजर हेल्थ इश्यू मला नाही आहे, पण असं काय I don't know का असं का झालं असेल. तर तुम्हाला पण असं कधी होतं का की खूप एक काम तुम्ही असं केलेलं असतं खूप मोठं आणि मग ते काही ठराविक स्पेसिफिक पॉईंट नंतर असं होतं की नाही आता नाही जमत आहे किंवा नाही होत आहे असं वाटतं. तर मला पण आता सध्या तसं वाटतंय की नाही होत आहे, नाही आपल्याला करता येत आहे किंवा चॅनलवरती व्हिडिओज कन्सिस्टंटली अपलोड करता येत नाहीत. कारण व्हिडिओ करायचं म्हटलं की एक तर स्टडी आला त्याच्यामागे, खूप वेगवेगळे अभ्यास आला त्याच्यामागे आणि मग वेगवेगळे टॉपिक्स येतात, मग त्याच्यातून बेस्ट टॉपिक कोणता आहे, मग आपलं ऑडियन्स कोणता टॉपिक बघेल, तर त्या अकॉर्डिंगली जे असेल तर ते मी काम करत असते. जर तुम्ही चॅनल बघितलात किंवा बघितलं नसेल तर आता लगेच जा आणि बघा. तर चॅनलला सेवन्टी एट थाउजंड सबस्क्रायबर्स आहेत, पण कन्सिस्टन्सीमुळे काय होतंय की मी व्हिडिओ अपलोड करते पण रीचच येत नाही. रीच येत नाही म्हणजे काय होतंय की यूट्यूब माझे व्हिडिओ पुशच करत नाही आहे ऑडियन्सना. म्हणजे माझे सेवन्टी एट थाउजंड ऑडियन्स आहे ना, तर ॲटलिस्ट मी म्हणते यूट्यूबने माझी जी व्हिडिओ आहे तर ती वीस हजारपर्यंत तीस हजारपर्यंत लोकांना तरी पाठवावी, पण एवढ्या लोकांपर्यंत माझी व्हिडिओ जी आहे तर ती पोहोचतच नाही आहे, यूट्यूब नोटिफिकेशनच देत नाही आहे किंवा होम फीडवरतीच माझा जो व्हिडिओ आहे तर तो दाखवत नाही आहे.
मला रीचच जो आहे तर तो येत नाही आहे. आणि मला स्पेसिफिकली आता मी यूट्यूबबद्दल भरपूर अभ्यास केलेला आहे, त्यामुळे भरपूर गोष्टी मला माहिती आहेत की यूट्यूबमध्ये ग्रो करण्यासाठी हे जे चॅनल डेड झालेलं आहे तर याला मी जर ठरवलं तर एका महिन्यामध्ये जे आता ते पुन्हा व्ह्यूज वाढवू शकते किंवा एका महिन्यामध्ये मी सेवन्टी एट थाउजंडचे एक लाख सबस्क्रायबर्स पण करू शकते. But I don't know why की ते करण्याचं जे उत्साह असतोय ना तर तोच कुठून I don't know का तर तो नाही आहे किंवा येत नाही आहे. आणि तो आता मी थोडासा प्रयत्न करते, थोडं थोडं करते, मला जसं जमेल तर त्या पद्धतीने करते. बट काय होतं सध्या की बेबी असतं आणि बेबीकडे कम्प्लीट अटेन्शन जे आहे ते द्यायला लागतं आणि मला असं वाटतं की कुठेतरी कामापेक्षा जास्त त्याचं जे आहे करणं तर ते महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे व्हिडिओज पण खूप कमी येत आहेत आणि भरपूर गोष्टी आहेत माझ्याकडून तर त्या थोड्याशा हळूहळू हळू ज्या आहेत त्या कमी होत आहेत. बट स्टील मी जी स्पीड मी पकडलेली आहे किंवा जी ग्रीप मी पकडलेली आहे ती पकडून ठेवण्यासाठी मी सुद्धा खूप जास्त प्रयत्नशील आहे. तर भरपूर लोक मला ओरडतात, ठीक आहे, जे जवळचे लोक आहेत ज्यांनी माझी जर्नी खूप जवळून बघितलेली आहे तर ते अजूनही मला ओरडतात की आता जरासं थांब, आता जरासं बंद कर. पण थांबले किंवा बंद केले ना तर त्याच्यापासून जे जास्त नुकसान होणार आहे तर ते I think की माझ्या मुलांनाच होणार आहे. कारण हे जे मी करते तर त्यांच्यासाठीच करते, त्यांच्या फ्युचरसाठी, त्यांच्या भविष्यासाठी करते. I know मला थोडासा या सगळ्या कंडिशन्समध्ये मेंटल इश्यूज किंवा फायनान्शियल इश्यूज किंवा हेल्थ इश्यूज जे असतील तर ते येऊ शकतात, बट प्रत्येकाला होतात. म्हणजे घरातून जर मला काम करता येतंय, मला असं तर नाही आहे ना की कुठं की सहा महिन्याचा ब्रेक संपला की मला कुठेतरी बाहेर जायचं आहे किंवा ऑफिसला जायचं आहे मुलांना घरामध्ये ठेवून आणि मग काम करायचं, तर असं तर माझ्या लाईफमध्ये काय नाही. आणि I am really grateful for that की मला वर्क फ्रॉम होम तुम्ही इतकी छान एक एजन्सी स्वतःसाठी तयार केली आहे, अकॅडमी जी आहे तर ती तयार केलेली आहे, सोबतच तुम्ही छान एक यूट्यूब फॅमिली आहे तर ती मी तयार केलेली आहे. आणि मी काही ना काहीतरी करून प्रत्येक गोष्टीतून जे आता ते ग्रो करण्याचा मी प्रयत्न करते. बट येस, थोडंसं करते मी त्या चॅनलवरती काम करायचा प्रयत्न करते. आणि येस, लवकरात लवकर सेवन्टी एट थाउजंड सबस्क्रायबर्स आहेत त्याचे एक लाख सबस्क्रायबर्स करून एक सिल्वर बटन जो आहे तो लवकर घेण्याचा मी सुद्धा प्रयत्न करेन. घ्यावं वाटतंय, सगळं करावं वाटतंय, पण त्याच्यासाठी जे कष्ट कुठेतरी करावे लागतात किंवा प्रयत्न करावे लागतात ना, तर तिकडे कुठेतरी असं म्हणजे असू दे, जाऊ दे, करूयात, असं होऊ दे. तर मी असं पहिला नव्हते करत, कधीच नव्हते करत. एखादी गोष्ट मला सुचली, एखादी गोष्ट आठवली तर मी लगेच जायचे आणि करायचं. पण आता छोट्या बेबीमुळे भरपूर गोष्टी ज्या असतील तर त्या पॉसिबल होत नाहीत. आणि I think yes, कुठेतरी स्पीड कमी झालं, तर मी थांबले तर नाही, या ब्रेक तर घेतलेला नाही, त्यामुळे कुठेतरी स्पीड कमी झालं तर त्याच्यामुळे काही म्हणजे असं मेजर इश्यूज काही होणार नाही आहेत त्याच्यामध्ये. अप अँड डाऊन्स जे आता ते लाईफमध्ये प्रत्येकाचेच असतात आणि असायलाच हवे. अकॅडमी पॉवरफुल चालू आहे, अकॅडमीचा काही इश्यू नाही, अकॅडमीमध्ये ॲडमिशन्स वगैरे भरपूर चालू आहेत, सगळं व्यवस्थित होत आहे. पण यूट्यूबची जी जर्नी आहे ना तर त्याला कुठेतरी थोडंसं अजून बूस्ट करायला हवं, कारण यूट्यूब जर वाढलं अजून ना तर मग अकॅडमी अजून जास्त वाढते. तर यूट्यूबच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचले की मग अकॅडमीचे ॲडमिशन्स जे आहेत ना तर ते सुद्धा फास्ट होतात. त्यामुळे कुठेतरी यूट्यूब मला एक पॉईंट ऑफ बिझनेससुद्धा खूप जास्त महत्त्वाचा आहे. यूट्यूबवरती मला नेहमीच माझ्या कोर्सशी रिलेटेड काही अपडेट्स असतील तर ते द्यावे लागतात किंवा काही व्हिडिओज असतील त्या अकॉर्डिंगली तर ते बनवावे लागतात.
कन्सिस्टंट राहावं लागतंय. त्यामुळे मी नक्कीच प्रयत्न करेन इथून पुढे जे असेल तर ते कन्सिस्टंट राहायला. तर तुमच्यापैकी भरपूर जणांचा ज्यावेळी कॉल येतो ना, तर त्यांचा सेम प्रॉब्लेम असतो की करायचं तर भरपूर गोष्टी असतात, आम्ही स्टार्ट पण करतो तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर एक मोटिवेशन मिळतं, इन्स्पिरेशन मिळतं, पण करायला गेलं ना की मग भरपूर अडथळे येतात, चॅलेंजेस येतात आणि मग कुठेतरी राहू देत किंवा करूयात तर असं म्हणून सोडवून दिलं जातं आहे. तर मी सुद्धा आता त्या ती जी फेज आहे ना तर ती एक्सपिरियन्स करते आता डिलिव्हरीनंतर. तर येस, काहीतरी गोल सेट करा. आता माझे गोल्स मी ऑलरेडी सेट केलेले आहेत. काही गोल्स मी तुमच्यासोबत लास्ट व्हिडिओच्या माध्यमातून जे असतील तर त्या शेअर पण केलेल्या आहेत मेन चॅनलवरच्या, तर ती व्हिडिओ एकदा नक्कीच चेक करा. आणि पुन्हा एकदा अगदी फुल स्पीडने मी सुद्धा काम करायला चालू करणार आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये फुल स्पीडने काम करायला जे असेल तर ते चालू करा. तर I hope या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझं काही मत होतं तर ते तुमच्यासोबत मांडण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा खूप छान एक इन्स्पिरेशन किंवा मोटिवेशन जे आहे तर ते मिळालं असेल. कारण या चॅनलच्या माध्यमातून मी बिहाइंड the scenes, मी माझ्या मेन चॅनलवरती फक्त बिझनेसच्या रिलेटेड जे काही इन्फॉर्मेशन असेल तर ती शेअर करते, पण बिहाइंड the sense जे काही emotional challenges, physical challenges, mental challenges मी काही फेस करत असते तर ते मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासोबत जे असेल तर ते शेअर करत असते. हे व्हिडिओज तुम्हाला छान वाटत असतील तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.